अरे कोणी देव घ्या देव. जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात? देव हवाय का? देव घ्या कोणी. कोणी कोणाला देव हवाय का? देव घ्या देव. जगद्गुरु तुकोबारायांच्या पाठीमध्ये माल भरलेला आहे, तो कसला आहे? तर देवाचा आहे. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बाबा रे मी तुमच्यासाठी देव आणलेला आहे देव. परंतु समाजाने बघितलं, अरे म्हटलं या तुकोबारायला वेड लागले काय? इथे आमच्या घरातल्या वस्तू, संसारातल्या वस्तू ठेवण्याकरता आमच्याकडे जागा नाहीये, त्याने सगळं हे घर भरून गेलेलं आहे. षड विकाराने हे काम क्रोधादी विकाराने हे घर भरलेलं आहे, यात आणखी देव ठेवायचा कुठे? म्हटलं देवाला ठेवण्याकरता आमच्याकडे जागा नाहीये.
देव न लगे, देव न लगे, साठवणी रुंदले जागे, साठवणी रुंदले जागे, साठवणी रुंदले जागे. देव न लगे,
जगद्गुरु तुकोबाराय देव बाजारात घेऊन फिरतात, गल्लोगल्ली घेऊन फिरतात आणि समाज म्हणतोय तुकोबाराय आम्हाला देव नकोय, का तर आमचे जे जागा आहे, साठवण्याची जी जागा आहे त्या देहरूपी घरामध्ये त्या देवाला जागा नाहीये. आणि देवाला खरंच आपल्याकडे जागा नाही हो, बरोबर की नाही? देवाला आपल्याकडे नवे नवे देव आपण ठीक आहे, सर्वजण भक्ती करतोय मान्य आहे, सर्वजण त्याची वारी करतात, भक्ती करतात, पूजा करतात, नामस्मरण करतात, सगळं करतात. पण मला सांगा, एखाद्या दिवशी आपल्या मनात असं आलं का की आपण जो देवाला नैवेद्य दाखवतोय, कधीतरी तुम्ही जाऊन देवाला विचारलं का? असा प्रश्न आला का, बाबा आज जाऊन देवाला विचारावं, देवा देवा तुला आज काय पाहिजे रे, काय खायची इच्छा झाली? आपल्या मुलांना विचारणार, आपल्या पतीला विचारणार, घरातल्या सर्वांना विचारणार आज काय बनवू. परंतु कधी देवाला विचारलंय, देवा आज काय बनवू रे, पुरणपोळी बनवू, श्रीखंडपुरी बनवू, काय बनवू सांग फक्त. कधी विचारलं नाही. का नाही विचारलं? कारण आपल्याला माहित आहे आपण काय करतो, देवाला नैवेद्य काय करतो, बोला बोला बोला, नैवेद्य दाखवतो. नैवेद्य दाखवायचा असतो की द्यायचा असतो? दाखवायचा असतो ना. हा, आपण तेच करतोय, नैवेद्य खातो ना, देव सुद्धा जेवतोय. माझ्या नामदेवरायांच्या हातून देव जेवला, फक्त तेवढी भक्ती असायला हवी, तेवढी श्रद्धा असायला हवी. देव जेवतोय. शबरीची उष्टी बोरं देवाने खाल्लेली आहेत, खातोय देव. सुदाम्याचे पोहे खाल्लेले आहेत.
असं नाही की देव जेवत नाही, परंतु आपली ती भावना नाही ना. आपण म्हणतानाच म्हणतो, अरे नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवून घ्या. नवे नवे नैवेद्य दाखवता ठीक आहे, दाखवतो जरा ताट तरी मोठं ताट, <laughs> ते सुद्धा एखादी छोटीशी प्लेट, त्यात थोडासा भात, त्याच्यावर थोडीशी 2 थेंब डाळ, भाजीचा एखादा तुकडा, बरोबर की नाही? ही पद्धत आपली असते. म्हणजे आपण जी भक्ती करतोय, जी देवाकरता भक्ती हवी आहे, ती भक्ती आपली नाही. नवे नवे मी तर म्हणतो एखाद्या दिवशी त्या देवाऱ्यातल्या देवाने सांगावंच. देवाऱ्यातल्या देवाने एखादी महिला भगिनी स्वयंपाक करते आणि तिकडनं देवाने आवाज द्यावा, हो मावशी काय करता हो, जरा चहा ना चहा. तुम्ही आधी बघाल बाहेर कोण आलंय का. आता देव चहा नाही मागत, पण आताच्या भाषेत सांगावं लागेल. तर तुम्ही बाहेर येऊन बघाल कोण आले का, पाहुणा आलाय का, बाहेर कोण आवाज देतंय का, येऊन बघाल बाहेर कोणी दिसत नाही. पुन्हा जाऊन काम करायला सुरुवात कराल. पुन्हा त्यांनी आवाज द्यावा, अहो मावशी जरा एसी लावा, एसी गरम व्हायला लागले, तुम्ही दिवे लावलेत, अगरबत्त्या लावल्यात, त्याच्याने गरमी वाढले देवाऱ्यातली, जरा फॅन चालू करा, एसी चालू करा. तुम्ही जेव्हा तो आवाज तुम्हाला कळेल देवाऱ्यातनं येतोय, तुम्ही असं डायरेक्ट जाणार ना देवाऱ्याजवळ, असं आधी लपून बघणार नक्की काय आहे, बरोबर की नाही? आणि मग तुम्हाला ते देव जरी असले तरी म्हणाल हे देव नाहीत, हे काय आहे, भूत असणार आहे म्हणून बोलतोय. देव कधी बोलतोय का, बरोबर की नाही? म्हणजे ही आपली भक्ती आहे. यासाठी तुकोबारायांनी देव आपला तो पाठीमध्ये घेतला आणि समाजामध्ये फिरतात. आपण त्यांना म्हटलं तुकोबाराय आम्हाला देव नकोय, देव न लगे देव न लगे, साठवणीचे रुंदले जागे. तुकोबाराय म्हणतात अरे फुकट आणलाय फुकट, पैसे नका देऊ, देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. आणि बघा एक तुम्हाला गोष्ट सांगतोय, जे चांगली गोष्ट असते ना, चांगली चांगली गोष्ट ती सहसा कोणी स्वीकारत नाही. मला सांगा सोनाऱ्याच्या दुकानामध्ये किती गर्दी असते हो? सोनाऱ्याच्या दुकानामध्ये भाजीवाल्याकडे जशी गर्दी असते तशी असते. दिवसातनं आपण जर बघितलं तर 5-7 व्यक्ती त्या ठिकाणी जातात. का तर ते उत्तम आहे, चांगलं आहे. आणि तेच जर एखाद्या भाजीपाल्याच्या दुकानावर म्हणा किंवा वडापावच्या टपरीवर म्हणा, किती गर्दी असते हो, उभं राहायला जागा नसते. म्हणजे जे चांगलं आहे ते चांगलं आपण पटकन स्वीकारत नाही, ते संपवायला, ते समोरच्याला द्यायला फार कष्ट घ्यावे लागतात. मला सांगा गावरान तूप कोणाकोणाकडे असतं घरी? <laughs> सगळ्यांकडे गावरान तूप सहसा मिळणं कठीण आहे आता, कारण आता गुरंढोरं राहिली नाहीत, गाई म्हशी आपल्याकडे नाही आहेत, सगळ्या होते देऊन टाकल्या, कंपन्या आल्या, सिमेंटचे जंगल आपल्याकडे पण तयार व्हायला लागलेत. आपल्याला तूप जर काय विधी करता आणायचं असेल तर मग ते डब्यातलं आणावं लागतं दुकानातनं विकत, बरोबर की नाही? म्हणजे घरी ते तूप आपण बनवत नाही. आता ते गावरान तूप जर बनवायचं असेल तर त्याला किती कष्ट येतो. जर घरगुती बनवायचं असेल, तुम्हाला सांगतो मी फक्त, त्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागेल? एक दोन म्हशी आणाव्या लागतील, बरोबर की नाही? घरचं जर तूप बनवायचं असेल तर.